सुरुवातीलाच बातमी आहे न्यायालयानं ओढलेल्या ताशेरांसंदर्भात. उपनगरीय लोकलमधून प्रवाशांना जनावरांप्रमाणे कोंबता असं उच्च न्यायालयानं म्हटलेलं आहे. उच्च न्यायालयानं रेल्वे प्रशासनावर ताशेरे ओढले. मुंबई उपनगरीय लोकलमधून प्रवाशांना कोंबून प्रवास करावा लागत असल्याबद्दल उच्च न्यायालयानं मध्य आणि पश्चिम रेल्वे प्रशासनाचे वाभाडे काढलेत. रेल्वे जबाबदारी झटकू शकत नाही आणि मार्गदर्शक तत्वांचे पालन केल्याची सबबही देऊ शकत नाही. जर तुम्ही सर्व काही केलं तर धावत्या लोकलमधून किंवा मार्ग ओलांडताना होणारे मृत्यू थांबवू शकलात का, असा संतापजनक प्रश्न उच्च न्यायालयानं विचारलाय. रेल्वे अपघातात मृत्यूचं प्रमाण वाढलेलं आहे, पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. भारतामध्ये 1 लाख प्रवाशांमागे 33 प्रवाशांचा मृत्यू हा रेल्वे अपघातात होतोय. दरवर्षी पश्चिम रेल्वेवर 2590 जणांचा मृत्यू होतोय. दररोज सरासरी 6 प्रवाशांचा रेल्वे प्रवास करताना मृत्यू होतोय. तर ही धक्कादायक माहिती समोर आली आहे आणि यावरून उच्च न्यायालयानं रेल्वे प्रशासनाला चांगलंच झापलंय, ताशेरे ओढले. तर अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडलेत. मनोज, उच्च न्यायालयानं रेल्वे प्रशासनाला चांगलंच झापलेलं आहे. रेल्वे प्रशासनाच्या रेल्वेमध्ये अपघात होतात यावरून उच्च न्यायालयानं झापलेलं आहे. यानंतर काही प्रमाणात या रेल्वे प्रशासनाच्या या अपघातांमध्ये सुधारणा होऊ शकते का? अपघाताचं प्रमाण हे कमी होऊ शकतं का?
नक्कीच जगदीश, आपण बघितलं तर रेल्वे प्रशासनाला आपण बघितलं तर उच्च न्यायालयाकडून संताप व्यक्त करण्यात आलेला आहे, कारण की ज्या प्रकारे रेल्वेमध्ये रोज दिवसा अपघात होत आहे आणि अपघातांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे, त्यामुळे उच्च न्यायालयाकडून संताप व्यक्त करण्यात आलेला आहे. आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईमध्ये लोकसंख्या ही वाढत आहे, पण रेल्वेची संख्या आपण बघितलं तर तेवढीच आहे, कुठेतरी वाढत नाही आहे. आणि आपण त्यावरती बघितलं तर जे मृत्यूचा दर आहे तो वाढत आहे आणि आपण बघितलं तर दरवर्षी आपण बघितलं तर दर दिवशी 7 जण तरी नागरिक हे मृत्युमुखी होतात. आपण बघितलं तर ट्रेन पकडतात, धावती ट्रेन पकडताना काही लोक पडतात. तर आपण बघितलं तर जे गर्दी असल्यामुळे कुठेतरी माणसं त्या धक्काबुक्कीमध्ये पडले जातात आणि त्यामुळे माणसांचा मृत्यू होतो. पण आपण बघतो यावरती मोठ्या प्रमाणात हे अद्यापही कोणाच्या लक्षात आले नसेल, पण मोठ्या संख्येने नागरिक हे मृत्युमुखी पडत असतात. आणि त्यामध्ये आपण बघितलं तर भारतात 1 लाख प्रवाशांच्या मागे 33 प्रवाशांचा मृत्यू होत असतो. दरवर्षी पश्चिम रेल्वे मार्गावरती 2500 जणांचा रेल्वे अपघातामध्ये मृत्यू होतो असतो. आपण बघितलं तर सरासरी काढली तर 6 प्रवाशांचा मृत्यू हा दर दिवसाला होतो आणि हे गांभीर्याने लक्षात घेता न्यायालयाकडून मध्य रेल्वे असेल किंवा पश्चिम रेल्वे असेल यावरती ताशेरे ओढले.
जी
त्यामुळे आता पश्चिम रेल्वे आणि मध्य रेल्वे याकडे कसं बघते आणि कसे नियोजन करते हे देखील तेवढंच पाहणं गरजेचं आहे. जगदीश.
जी मनोजी, तुम्ही असेच जोडले गेले राहा. आणखी एका बातमीवर तुमच्याकडून माहिती हवी आहे. मात्र उपनगरीय लोकलमधून प्रवाशांना जनावरांप्रमाणे का कोंबता असा सवाल न्यायालयानं उपस्थित केलाय. तर प्रवासी संघटना सदस्या वंदना सोनावणे आपल्यासोबत जोडले आहेत. वंदनाजी, उच्च न्यायालयानं रेल्वे प्रशासनाला झापलेला आहे, संताप व्यक्त केलेला आहे. उपनगरीय लोकलमध्ये प्रवाशांची संख्या वाढली हे जरी खरं असलं तरी जनावरांप्रमाणे यांना का कोंबता असा सवाल उपस्थित केला. यावर काही उपाययोजना होऊ शकते का?
उपाययोजना मी तुम्हाला हेच सांगते की कित्येक वर्षाचे प्रकल्प अजून मार्गी नाही लागलेले आहेत. आमदार खासदार मध्ये लोकलच्या प्रवाशाचा फक्त मतदानासाठी उपयोग करून घेतात, बाकी ह्यांच्यासाठी कुठल्याही सोयी करत नाहीत. वर्षानुवर्ष प्रकल्प अडकलेले आहेत, काही सुरू झालेले आहेत आणि काहीच्या फक्त घोषणा झालेल्या आहेत. घोषणाच्या काही प्रकल्प अक्षरशः 5-5, 10-10 वर्षापूर्वी झालेले आहेत, परंतु ह्याचं काही केलेलं नाहीये. लोक मरतायत, त्यांना काही त्यांचं घेणं नाहीये. फक्त या खासदारांना आणि ह्या लोकांना सगळ्यांना सांगा की जर तुम्हाला त्यात हिंमत असेल तर तुम्हाला खरंच कळवळा असेल ना तर सकाळी सकाळी गर्दीच्या वेळी एक तरी राऊंड मारा, एक तरी जरा फेरी मारा आणि पहा तुम्ही लोक कसे मरतात. जे मतदार आहेत तुम्हाला निवडून आणतायत, त्या खुर्चीवर बसवतायत, बरोबर आहे. आज मोठा मोठा तुम्ही शपथा घेतला तिकडे जाऊन वगैरे, तर थोडी शपथेची थोडं तुम्हाला काहीतरी जाणीव असली पाहिजे आपण कोणासाठी काय काय करतो. जे मतदार जे तुम्हाला मतं देतात ते किड्या मुंगीप्रमाणे मरतायत, ह्यांना कसल्याही प्रकारची जाण नाहीये. फक्त त्यांना निवडणुका लढवायच्या, जिंकायच्या आणि आमच्या लोकांचं मतदान घ्यायचं, त्यांना कुठल्याही प्रकारचे नाही. लवकरात लवकर समजा ह्यांनी प्रकल्प पुरे पुरे केले तर ही गर्दी कमी होईल आणि मृत्यू कमी होतील.
जी
आणि ह्या लोकांना समजा नाही असं ह्या लोकांना सगळ्यांवरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा मी तर म्हणते, तर त्यांना जाण येईल की बाबा आम्ही कसं मरतो की त्यांना अजून काही काही घेणं नाही. लोक एसी मध्ये बसले असतात, एसी ऑफिसमध्ये हे कर्मचारी सुद्धा एसी ऑफिसमध्ये बसून ताशेरे फोडत होतात, त्यांना पण काही घेणं नाही. एक तर जनगणना करा, वाढ किती होते,
मात्र वंदनाजी, रेल्वेमध्ये गर्दी वाढली हे खरं आहे, यावर उपाययोजना काय आहे? तुमच्याकडून काही उपाययोजना तुम्ही सुचवू शकाल का याबाबत?
फक्त एवढं प्रकल्प लवकर करा, ताबडतोब लगेच मीटिंग घ्या, अगदी ह्याच्यावरती अगदी युद्ध पातळीवरती कामं करा, बरोबर आहे. आणि ह्या तुम्ही सगळ्या लोकांनी, आता मी सगळं पक्षाचं म्हणत नाही, सगळ्या पक्षीय लोकांनी एकत्र येऊन बैठक घ्या, कारण सगळ्यांचे मतदार आहेत आणि ताबडतोब निर्णय घ्या आणि हे लोक जे मरतात त्यांचे जीव वाचवा. जर ह्यांना दया आली कदाचित तर हे येतील.
ठीक आहे,
आणि जनगणना करा, प्रत्येक वर्षी किती लोक मतदार, किती लोक वाढतायत ह्याची जरा नोंद व्हायला पाहिजे प्रत्येक महिना 2 महिन्याला, आणि कळले पाहिजे का लोकसंख्या किती वाढते म्हणून मुलं, मुली, महिला अक्षरशः चेंगरून मरतात.
ठीक आहे, ठीक आहे जी,
त्यांना जरा दया येते नाही का, जरा कळवळा येत नाही का? जरा सकाळच्या वेळा भयानक स्थिती येते, भयानक प्रकार असतो तो बघा तुम्ही.
ठीक आहे. नक्कीच भयानक स्थिती आहे, प्रचंड गर्दी आहे. उपाययोजना यावर लवकरात लवकर करणं गरजेचं आहे. वंदना सोनावणेजी, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.